चाकणमध्ये पुणे नाशिक आणि तळेगाव चाकण ते शिक्रापूर महामार्गावर प्रचंड वाहतूक कोंडीचा अनुभव शुक्रवारी 17 ऑक्टोबर 2025 रोजी नागरिकांनी घेतला. तातडीने तात्पुरत्या स्वरूपात रस्त्यांची कामे मार्गी लावून वाहतूक कोंडी सोडवू हे प्रशासनाचे आश्वासन अक्षरशः फोल ठरलं आहे. चाकण परिसरातील प्रस्तावित 11 बाह्यवळण मार्गाच्या मिसिंग लिंक कामांवर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या आचारसंहितेचे सावट आहे. सध्या मेदनकरवाडी आणि कडाचीवाडी या दोन गावातील जमीन मोजणी प्रक्रिया सुरू झाली आहे, पण या कामांच्या निविदा प्रक्रिया लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. निवडणुकांनंतर साधारणतः फेब्रुवारीनंतर पुन्हा निविदा प्रक्रिया सुरू होऊन ती पूर्ण होण्यास मार्च उजाडण्याची शक्यता आहे. त्यानंतर मार्गांचे काम पूर्ण होण्यास 7 ते 8 महिने लागणार आहेत. त्यामुळे चाकणची वाहतूक कोंडी आणखी साधारण 1.5 वर्षे कायम राहण्याची चिन्हे आहेत. चाकण परिसरातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाकडून PMRDA 17 ठिकाणी बाह्यवळण मार्ग मिसिंग लिंक बांधण्यात येणार आहे. यातील 13 मार्गांच्या कामासाठी निविदा काढली आहे. त्यापैकी 6 कामांची निविदा प्रक्रिया पूर्ण झाली असून छाननी प्रक्रिया सुरू आहे, तर 4 मार्गांसाठी जमीन मोजणी सुरू आहे. मात्र आता 6 मिसिंग लिंकची कामे वगळता इतर 11 मार्गांची कामे आचारसंहितेत अडकण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आचारसंहिता काळात नवीन कामांची निविदा काढता येत नाही, मात्र त्यापूर्वी निविदा प्रक्रिया पूर्ण करून वर्क ऑर्डर दिलेल्या कामांवर कोणताही परिणाम होत नाही, असे प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सांगितले. दरम्यान हे सगळे अंदाज लक्षात घेता वाहतूक कोंडीने त्रस्त झालेल्या नागरिकांना तात्काळ दिलासा मिळण्याची शक्यता आणखी दुरावली आहे. धामणे फाटा ते कोये जिल्हा परिषद शाळा, कोहिंडे फाटा ते कडूस गावठाण, कडूस गावठाण ते किवळे, भोसे ते वडगाव घेणंद, किवळे ते आंबेठाण आणि देहू ते येलवाडी अशा एकूण 17.69 किलोमीटरच्या रस्त्यांसाठी निविदा प्रक्रिया राबवली जात आहे. त्याची तांत्रिक तपासणी सुरू आहे. ही प्रक्रिया पुढील 15 दिवसात पूर्ण झाल्यास आचारसंहितेपूर्वी वर्क ऑर्डर निघण्याची शक्यता आहे. छाननी प्रक्रिया झाली नाही तर ही कामेही निवडणुकीनंतरच सुरू होतील. चिखली ते मोई, कुरुळी फाटा ते निघोसे, पुणे नाशिक रस्ता ते आळंदी फाटा, चऱ्होली ते आळंदी मरकळ रस्ता, निघोजे ते चाकण आणि खालुंब्रे ते MIDC phase 2 या 7 मार्गांवर साधारण 17.70 किलोमीटर रस्त्यांसाठी निविदा प्रक्रिया सुरू केली आहे. या निविदा पूर्ण होण्यास मार्च किंवा एप्रिल उजाडणार आहे. त्यानंतर पावसाळा सुरू होणार आहे. काम सुरू होण्यास ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर उजाडणार आहे.